कधी विचार केलाय की आपण जमिनीवर चालताना पडत का नाही, किंवा ग्रह त्यांच्या कक्षेत अगदी व्यवस्थित कसे फिरतात? या सगळ्यांच्या मागे ना एकच अदृश्य शक्ती काम करते आणि ती आहे बल. चला तर मग आज आपण याच शक्तीबद्दल अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊया. एकीकडे फुटबॉलला मारलेली एक किक आणि दुसरीकडे अवकाशात फिरणारा एखादा ग्रह. आता या दोन गोष्टींमध्ये काय साम्य असू शकतं, नाही का? पण गंमत म्हणजे या दोन्ही गोष्टींच्या मागे एकच अदृश्य शक्ती काम करतीये आणि ती म्हणजे बल. चला मग आज याच शक्तीचं रहस्य उलगडून पाहूया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बल म्हणजे काय? तर कोणत्याही वस्तूला ढकलणं किंवा ओढणं. म्हणजे बघा, जेव्हा आपण दरवाजा उघडतो किंवा जमिनीवरून एखादी वस्तू उचलतो तेव्हा आपण नकळतपणे या बलाचाच वापर करत असतो. पण थांबा, बल म्हणजे फक्त ताकद लावली असं नाहीये. त्याला एक ठराविक दिशासुद्धा असते. म्हणजे आपण कोणत्या दिशेने ढकलतोय हे खूप महत्वाचं आहे. म्हणूनच बलाला दोन गोष्टी असतात. एक म्हणजे परिमाण, म्हणजेच किती ताकद लावली, आणि दुसरं म्हणजे दिशा. आणि विज्ञानात आपण हे मोजतो न्यूटन या एककात. हो, महान शास्त्रज्ञ आयझॅक न्यूटन यांच्याच नावाने. आता विचार करा, जर दोन बलं एकाच दिशेने काम करत असतील तर काय होईल? सोपं आहे, ते एकमेकांना मदत करतात आणि त्यांची ताकद वाढते. म्हणजे बघा, समजा पाच न्यूटन आणि तीन न्यूटन एकत्र आले तर मिळून तयार होतं तब्बल आठ न्यूटनचा एक शक्तिशाली बल. बरं, आणि जर हीच बलं एकमेकांच्या विरुद्ध दिशेने असतील तर? अगदी रस्सीखेचच्या खेळासारखं. विचार करा, एका बाजूने वीस न्यूटनची ताकद आहे आणि दुसऱ्या बाजूने दहा न्यूटनची. मग काय होणार? बरोबर, जास्त ताकदीतून कमी ताकद वजा होईल आणि वस्तू शेवटी दहा न्यूटनच्या बळाने जास्त ताकद असलेल्या दिशेने सरकेल. तर मग हे बल नेमकं काय काय करू शकतं? खरं तर याच्याकडे चार सुपर पॉवर्स आहेत असं म्हणायला हरकत नाही. चला बघूया एक एक करून. पहिली सुपर पॉवर, बल कोणत्याही थांबलेल्या वस्तूला गतिमान करू शकतं. एकदम सोपं उदाहरण म्हणजे मैदानावर शांत पडलेला फुटबॉल एका किकनंतर लगेचच हलायला लागतो. ही आहे बलाची पहिली ताकद. आता दुसरी सुपर पॉवर, बल फक्त वस्तूला हलवतच नाही तर तिचा वेगसुद्धा बदलू शकतं. म्हणजे एखादी वस्तू जर आधीच गतिमान असेल तर तिला अजून जोर लावून तिचा वेग वाढवता येतो किंवा तिला थांबवून तिचा वेग कमीही करता येतो. लहानपणी टायर फिरवताना आठवतंय ना, जितका ढकलणार तितका वेग वाढणार. तिसरी सुपर पॉवर आहे दिशा बदलण्याची. याचं उत्तम उदाहरण म्हणजे क्रिकेट. बॉलरच्या दिशेने येणारा तोच बॉल बॅट्समनच्या बॅटचं बल लागल्यावर एकदम वेगळ्याच दिशेने जातो, नाही का? हे सगळं होतं ते फक्त बलामुळे. आणि ही आहे चौथी आणि शेवटची सुपर पॉवर, बल वस्तूचा आकार सुद्धा बदलू शकतं. विचार करा, हातातला स्पंजचा चेंडू दाबल्यावर त्याचा आकार बदलतो की नाही? किंवा आई पोळी लाटते तेव्हा पिठाच्या गोळ्याचा आकार बदलतो. हे सगळं बलाचंच काम आहे. बरं, आता बलाचे परिणाम तर आपण पाहिले, पण हे बल लागतं तरी कसं?
याचे मुख्यत्वे दोन प्रकार पडतात. पहिला संपर्क बल, नावाप्रमाणेच जिथे वस्तूंना स्पर्श करावा लागतो, आणि दुसरा असंपर्क बल, जे एखाद्या जादूसारखं स्पर्श न करताही काम करतं. यातला फरक अगदी सोपा आहे बघा. संपर्क बल म्हणजे जेव्हा दोन वस्तू एकमेकांना प्रत्यक्ष स्पर्श करतात, जसं की आपण एखादी खुर्ची उचलतो. आणि असंपर्क बल म्हणजे जिथे स्पर्शाची गरजच नाही, वस्तू दूर असूनही एकमेकांना ओढतात किंवा ढकलतात. उदाहरणार्थ चुंबक जसं लोखंडाला खेचतो. चला तर मग आधी त्या बलांबद्दल बोलूया ज्यांना आपण रोजच्या आयुष्यात स्पर्श करून अनुभवतो, म्हणजेच संपर्क बले. यातलं पहिलं आणि सगळ्यात ओळखीचं बल म्हणजे स्नायूबल. आपण जे काही करतो, चालतो, धावतो, एखादी वस्तू उचलतो, हे सगळं आपल्या स्नायूंच्या ताकदीमुळेच शक्य आहे. इतकंच काय, प्राणीसुद्धा नांगर ओढण्यासाठी याच बलाचा वापर करतात. आता दुसरं महत्त्वाचं संपर्क बल आहे घर्षण बल. हे बल नेहमी गतीच्या विरुद्ध दिशेने काम करतं. जमिनीवर घरंगळणारा चेंडू थोड्या वेळाने आपोआप का थांबतो? तर याच घर्षण बलामुळे. खरं सांगायचं तर जर घर्षण नसतं ना, तर आपण जमिनीवर नीट चालू सुद्धा शकलो नसतो. चला आता वळूया त्या काहीशा रहस्यमयी बलांकडे, जे स्पर्श न करताही आपलं काम करतात. हे आहे असंपर्क बलांचं अदृश्य जग. याचं सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे चुंबकीय बल. दोन चुंबक एकमेकांना स्पर्श न करताही खेचतात किंवा दूर ढकलतात, हे आपण सगळ्यांनीच पाहिलंय. फ्रीजवर जे आपण नोट्स चिकटवतो ना, त्यामागे हेच बल काम करतं. दुसरं एक अदृश्य बल आहे स्थिर विद्युत बल. शाळेत तो प्रयोग केलाय का? कंगवा केसांवर घासून कागदाच्या तुकड्यांजवळ नेला की ते कसे चिकटतात? हो, ते याच बलामुळे घडतं. आणि चुंबकीय बलाप्रमाणेच हे सुद्धा आकर्षक किंवा प्रतिकारक असू शकतं. आणि आता सर्वात महत्त्वाचं आणि सगळ्यात शक्तिशाली असंपर्क बल, गुरुत्वाकर्षण. हेच ते बल आहे जे सफरचंदाला झाडावरून खाली खेचतं, आपल्याला जमिनीवर घट्ट धरून ठेवतं आणि एवढंच नाही तर पूर्ण सूर्यमालेला, सगळ्या ग्रहांना त्यांच्या कक्षेत फिरवत ठेवतं. आणि लक्षात ठेवा, हे बल नेहमीच आकर्षक असतं. तर बघा, आपण एका साध्या ढकलण्यापासून किंवा ओढण्यापासून सुरुवात केली आणि थेट विश्वाला एकत्र बांधून ठेवणाऱ्या गुरुत्वाकर्षणापर्यंत पोचलो. यावरून एक गोष्ट तर नक्कीच कळते की बल हे खरंच आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक क्रियेत दडलेलं आहे. पण जाता जाता एक प्रश्न. आपण अनेक प्रकारची बलं पाहिली, नाही का? स्नायूबल, घर्षण, चुंबकीय बल आणि गुरुत्वाकर्षण. या सगळ्यांपैकी असं कोणतं एक बल असेल जे आपल्या रोजच्या जीवनाला आणि या संपूर्ण विश्वाला सगळ्यात जास्त आकार देत असेल? जरा विचार करा आणि पुढच्या वेळी जेव्हा आपण साधं चालत असाल किंवा एखादी वस्तू उचलाल, तेव्हा त्यामागे असलेल्या या अदृश्य शक्तीचा विचार नक्की करा.